Amravati महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस यामध्ये तुम्ही नगरसेवक म्हणून कोणाला निवडू इच्छिता?
अ, मी प्रभाग क्रमांक एको- एकोणीसचा रहिवासी आहे. अनंतवाडी नंबर एक, नंबर दोन, अ, नंबर दोनमध्ये माझा राहणं आहे. अ, मी लिटरली सांगतो की मी सचिन भाऊ भेंडे यांना नगरसेवक म्हणून पाहत आहे येत्या भविष्यात.
अ, तुम्ही सचिन भाऊ भेंडे यांचंच नाव का बरं घेतलं?
खूप अ, चांगला प्रश्न आहे, कारण की प्रत्येकजण आपापल्या प- पर्यायी याचं नाव सांगत असतो. पण माझं म्हणणं हेच आहे की दोन हजार सतरापासून जरी निवडणुका घेत नस घेतल्या गेल्या नसल्या तरीही आमच्या वार्डात प्रत्येक वेळी जेव्हाही काही समस्या आली त्याचं निवारण करण्यासाठी हक्के हक्काचा माणूस म्हणून धावून आलेला माणूस म्हणजे सचिन भेंडे आहे. नुसतं माझाच एरिया नाही, पण प्रत्येक एरियात आम्ही तुम्ही तुम्ही जाल तर तुम्हाला हे ऐकायला भेटेल की आम्ही एक कॉल केला तर आमच्या एका कॉलच्या याच्यावर अ, सर धावून आलेत, सचिन भाऊ धावून आलेत आणि त्यांनी समस्याचं निवारण केला. नुसतं निवारणच केलं नाही तर पाठपुरावा करून त्या गोष्टीचा यथायोग्य प्रकारे अ, सोक्षमोक्षच लावला आणि प्रॉपरली ती गोष्ट सॉल्व सॉर्ट आउट केली. हा तुम्हाला प्रत्येक प्रत्येक एरिया वाईज तुम्हाला ही गोष्ट पाहायला भेटेल.
आधी जे सत्तेत होते ते नगरसेवक वगैरे इकडे तुमच्या इकडे विकास वे कामासाठी पाहण्यासाठी आलेले नाही आहे का?
नाही, लिटरली नाही. आमच्या एरियामध्ये अ, जे आहे सत्तेनंतर आता चार वर्षाचा मधात गॅप पण गेलेली आहे, तरी लिट लिटरली कोणीही पाठपुरावा केलेला नाही. परंतु आमदार रवी राणा यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन भाऊ भेंडे यांनी बऱ्याचशा गोष्टीचा पाठपुरावा केला आहे आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीत योग्य सहयोग त्यांचा लाभलेला आहे आतापर्यंत.